डिसेंबर महिना आला की येशूचा जन्मदिवस म्हणजे 25 डिसेंबर साजरा करण्यासाठी जग सज्ज होते. खरंच येशू 25 डिसेंबर रोजी जन्मला का? चला याच्यावर चर्चा करू.
25 डिसेंबर रोजी जगभर नाताळ म्हणजे ख्रिसमस साजरा केला जातो. परंतु ऐतिहासिक, भौगोलिक आणि बायबलमधील पुराव्यांवरून असे दिसते की ही ख्रिस्ताची खरी जन्मतारीख नाही. अनेक अभ्यासक आणि खुद्द ख्रिश्चन धर्मशास्त्रज्ञही मान्य करतात की 25 डिसेंबर ही तारीख प्रतिकात्मक म्हणून निवडली गेली होती. यामागील प्रमुख पुरावे आणि तार्किक कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिले, बायबलमधील हवामानाचे संदर्भ. बायबलमधील लूक 2:8 या अध्यायात येशूच्या जन्माच्या वेळीचे वर्णन दिले आहे. त्यात म्हटले आहे की त्याच भागात मेंढपाळ रानात राहून रात्री आपल्या कळपांची राखण करत होते. बेथलहेम इस्रायलमध्ये डिसेंबर महिना हा हिवाळ्याचा आणि पावसाचा असतो. या काळात तिथे कडाक्याची थंडी असते आणि कधीकधी बर्फवृष्टी होते. अशा कडाक्याच्या थंडीत मेंढपाळ आपल्या मेंढ्या घेऊन रात्री उघड्यावर राहणे शक्य नाही. ऑक्टोबरनंतर सहसा मेंढ्यांना गोठ्यात किंवा आश्रयाला ठेवले जाते. त्यामुळे हा जन्म वसंत ऋतूत किंवा शरद ऋतूत झाल्याची शक्यता जास्त आहे. दुसरं, जनगणनेचा आदेश. येशूच्या जन्माच्या वेळी रोमन सम्राट ऑगस्टस सीझरने जनगणनेचा हुकूम दिला होता, ज्यामुळे योसेफ आणि मरिया यांना बेथलहेमला प्रवास करावा लागला. प्रवासातील अडचणी. त्या काळी प्रवासाची साधने मर्यादित होती. कडाक्याच्या हिवाळ्यात किंवा पावसात आणि बर्फ पडत असेल तर रस्ते चिखलाने भरलेले असतात आणि तापमान खूप कमी असते. तेव्हा कोणताही राजा प्रजेला लांबचा प्रवास करून जनगणनेसाठी येण्याचा आदेश देणार नाही, असा आदेश बंडाला कारणीभूत ठरू शकला असता. त्यामुळे ही जनगणना उन्हाळ्यात किंवा सुगीच्या दिवसात झाली असण्याची शक्यता आहे. तिसरं, बायबलमध्ये तारखेचा उल्लेख नाही. संपूर्ण बायबल, विशेषतः नव्या करारात येशू ख्रिस्ताच्या जन्मतारखेचा कुठेही स्पष्ट उल्लेख नाही. बायबलमध्ये येशूच्या मृत्यूचा दिवस आणि पुनरुत्थानाचा दिवस स्पष्ट आहे, परंतु जन्मतारीख दिलेली नाही. सुरुवातीच्या ख्रिश्चन अनुयायांनी पहिली 200 ते 300 वर्ष येशूचा वाढदिवस साजरा केल्याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा आढळत नाही. त्या काळी वाढदिवस साजरे करणे ही पेगन म्हणजे मूर्तिपूजक प्रथा मानली जात असे. चौथं, 25 डिसेंबर का निवडले गेले? तर रोमन सणांचा प्रभाव. 25 डिसेंबर ही तारीख निवडण्यामागे धार्मिक आणि राजकीय कारणे होती. युरोप आणि रोमन साम्राज्यात या काळात हिवाळी उत्सव साजरे केले जात असत. सटर्नलिया हा रोमन लोकांचा शेतीचा सण होता, जो 17 ते 13 डिसेंबर दरम्यान साजरा केला जाई. तसेच सोल इव्हेक्टस म्हणजे 25 डिसेंबर हा दिवस रोमन लोक अजिंक्य सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करत. हा दिवस हिवाळ्यातील आय दिनानंतर येणारा दिवस होता, जेव्हा दिवस मोठा होऊ लागतो. आता सॅटर्नलिया हा प्राचीन रोमन लोकांचा एक प्रमुख आणि लोकप्रिय सण होता. हा सण शेतीचा देव सॅटर्न याच्या सन्मानार्थ 17 ते 23 डिसेंबर दरम्यान साजरा केला जात असे. या सणादरम्यान सामाजिक बंधने शिथिल होत असत. गुलाम आणि त्यांचे मालक एकत्र जेवण करीत आणि एकमेकांना भेटवस्तू देत. या काळात लोक पिलियस नावाची एक खास टोपी घालत. सोल इव्हिक्टस म्हणजे अजिंक्य सूर्य. रोमन साम्राज्याच्या नंतरच्या काळात 25 डिसेंबर हा दिवस अजिंक्य सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जात असे. हा दिवस हिवाळ्यातील आय दिनानंतर येत असे, जेव्हा दिवस पुन्हा मोठा होऊ लागतो, ज्यामुळे अंधकारावर प्रकाशाचा विजय झाल्याचे प्रतीक मानले जाई. दोन्ही सणांचे मिश्रण कालांतराने सॅटर्नलियाचा उत्साह आणि सोल इव्हिक्टसचा धार्मिक आशय एकमेकात मिसळून गेला. डिसेंबरच्या अखेरीस साजरे होणारे हे दोन्ही सण आनंद, भेटवस्तूंची देवाणघेवाण आणि प्रकाशाचे उत्सव म्हणून ओळखले जाऊ लागले. ख्रिश्चन धर्माचा प्रसार. जेव्हा ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्या रोमन लोकांना त्यांच्या जुन्या सणांची सवय होती, त्यांना ख्रिश्चन धर्मात सामावून घेण्यासाठी चर्चने सूर्याच्या उत्सवाच्या तारखेलाच म्हणजे 25 डिसेंबरला जगाचा प्रकाश मानल्या जाणाऱ्या येशूचा जन्मदिवस म्हणून घोषित केले. अधिकृतपणे ही तारीख इसवी सन 362मध्ये रोमन पंचांगात समाविष्ट झाली. पाचवं आहे बाप्तिस्मा करणारा योहान यांच्या जन्मावरून तर्क. बायबलनुसार येशूची आई मर्या हिची चुलत बहीण अलिशिबा म्हणजे बाप्तिस्मा करणारा योहानाची आई ही मरियेपेक्षा 6 महिने आधी गर्भवती होती. बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचे वडील जकर्या यास त्यांच्या मंदिरातील सेवेच्या वेळेवरून असा अंदाज लावला जातो की योहानाचा जन्म मार्चच्या आसपास झाला असावा. त्यात 6 महिने मिळवल्यास येशूचा जन्म सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्याच्या आसपास येतो, डिसेंबरमध्ये नाही. थोडक्यात सांगायचे तर 25 डिसेंबर ही तारीख ऐतिहासिक सत्य नसून ती ख्रिश्चन धर्माच्या प्रचारासाठी आणि तात्कालीन समाजातील हिवाळी उत्सवांना ख्रिश्चन स्वरूप देण्यासाठी निवडली गेलेली असल्याचे प्रतिकात्मक तारीख आहे.